यानंतरचं अक्षर आपण बघणार आहोत ट. आता एक ट आपण शिकलो की आपल्याला ठ पण यायला लागतो. तो असा काढला जातो ट. त्याचा जो आकार आहे तो आहे असा टा. वेलांटी त्याची काहीशी देवनागरीसारखीच येते, टी. दुसरी टी पण आपल्याला माहिती आहे, ती पण सारखी टी. त्याचा उकार तो पण देवनागरीसारखा येतो पूर्णपणे, टू. दोन्ही उकार सारखे असतात, टू. आणि पुढची सहा अक्षर आपल्याला माहिती आहेत, ते, टई, टो, टौ, टम आणि टहा. ही झाली पूर्ण टची बाराखडी. आता ट आणि ठ मध्ये काय फरक आहे? ट मध्ये फक्त एक आपण टिंब दिलं की तो होतो ठ, त्यामुळे हा झाला ठ, ठा, ठी, दुसरी ठी सारखी, ठू, दुसरा ठू ही सारखा, ठे, ठई, ठो, ठौ, ठम आणि ठहा. तर ट, एक ट आपण शिकला की आपल्याला ठ पण यायला लागतो. फक्त मध्ये तुम्ही एक डॉट दिलात की ट आणि ठ हे दोन्ही आपल्याला अवगत होतात, त्यासाठी वेगळा वेळ घालायची गरज लागत नाही. आता त्यानंतरचं अक्षर जे आहे ड, ते आपण बघू. आपलं पुढचं अक्षर आहे ड. जसं झला वरची दांडी नाही आहे तसंच मोडीतला जो ड आहे तो देवनागरीपेक्षा फक्त एवढाच फरक आहे की आपण देवनागरीमध्ये असा काढतो आणि मोडीमध्ये तो रेषेपाशी असा काढला जातो. तो कसा काढला जातो? तर हा झाला ड, त्याचा आकार डा. बाकीच्या बऱ्याच प्रमाणात तो आपल्याला देवनागरीप्रमाणे काढला जातो. त्याची वेलांटी कशी आहे? तर हा ड काढला आहे आणि इथनंच जोडून पुढे वेलांटी घेतली डी. परत एकदा आपण ड काढू, आपल्याला माहिती आहे दोन्ही इकार सारखे असतात, डी. आता त्याचा उकार कसा आहे? तो तो पूर्ण देवनागरीसारखा आहे, डू. आणि पुढची सहा अक्षरं अकार आणि आकारावर अवलंबून असतात, हे आपण बघितलेलं आहे. डे, डै, डो, डौ, डम आणि शेवटी डहा. तर एक वरची रेष आपण फक्त कमी केली की आपल्याला ड हा लक्षात राहतो आणि त्याचे उकार हे बरेचसे देवनागरीसारखे असल्याचे आपल्याला दिसून येतात. आपण आता पुढचं जे अक्षर दोन बघणार आहोत ती आहे ढ आणि ण. ही बरीचशी देवनागरीसारखी आहेत. देवनागरीमध्ये ढ आपण असा काढतो, तो मोडीमध्ये कसा आहे, ही जी गाठ आहे ती फक्त खाली दिलेली आहे, बाकी त्यामध्ये काही फरक नाही. तुम्ही बघितलं तर ढ ढा ढी ढी do do ढे ढै डो डौ डम डहा, गाठ फक्त खाली आहे, बाकी त्याचे आकार उकार वेलांटी म्हणजेच इकार हे पूर्णतः देवनागरीसारखे आहेत. त्यामुळे हा सुद्धा तुम्हाला डोक्यात बसणं काही अवघड नाही. ढ नंतरचं जे अक्षर आहे ते ण आहे, त्याच्यात आणि देवनागरी ण मध्ये थोडासाच फरक आहे. पण देवनागरीमध्ये ण आपण असा लिहितो, मोडीमध्ये त्याला फक्त या इथे थोडंसं वळण दिलेलं आहे. पण तुम्ही कागद बघितलेत तर कागदामध्ये आपल्या देवनागरीसारखाच ण आपल्याला आलेला दिसतो. बाकी णची जी बाराखडी आहे ती पूर्णतः देवनागरीसारखी आहे. त्यामुळे ढ आणि ण हे थोडासा फरक आहे, तो जर का तुम्ही ध्यानात घेतलात तर ही 12 अक्षरं गिरवायला तुम्हाला लागणार नाहीत आणि तो फरक तुम्ही डोक्यात ठेवलात की हे 36 अक्षरापैकी अजून 2 अक्षरांचे तुमचे प्रयत्न कमी होतील. आपण आता आज ण पर्यंत अक्षरं बघितलेली आहेत आणि आपण जसं जसं मोडी शिकतो तसं तसं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात साहित्य उपलब्ध होतं. शब्दशः कोट्यावधी कागद अजून देवनागरीमध्ये आलेले नाहीत आणि विशेषतः सामान्य माणूस कसा जगत होता याविषयीचं फार कमी माहिती आपल्याला देवनागरीत किंवा इतर भाषांमध्ये मोडीमधनं आलेली आहे. आणि ते कागद वाचताना आपल्याला असं लक्षात येतं की जुन्या इतिहास म्हणजे किल्ले, लढाया, राजकारण, मारामाऱ्या असं नाही, तर भरपूर त्यात इतर गोष्टीसुद्धा मिळतात आणि त्यातनं सामान्य माणूस कसा जगत होता हे आपल्याला सांगता येतं, वाचता येतं. भारत इतिहास संशोधक मंडळात मला काही कागद मिळाले होते, त्यात 1778 सालचे ते कागद होते खाजगीवाल्यांच्या घरातले आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलासाठी भावलीचं लग्न केलं होतं. त्यामध्ये भावल्याचं लग्न असा त्यांनी शब्द वापरला आहे आणि त्या लग्नासाठी त्यांनी 24.5 रुपये खर्च केले होते, जेव्हा सोन्याचा दर होता 15 रुपये तोळा. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर घरातल्या मुलांच्या हट्टासाठी त्यांनी 30,000 रुपयाहून जास्त खर्च 2-3 दिवसात केला होता, जे काही आज शक्य नाही.
आणि त्यामध्ये त्या कागदपत्रांच्या हिशोबामध्ये मोत्याच्या मुंडावळ्या केल्याचा उल्लेख आहे आणि दारूचा पण उल्लेख आहे. पण ही दारू कुठली आहे तर फटाक्यांच्या ऐवजी त्यांनी बंदुकीचे बार उडवलेले आहेत. आणि ही आपल्याला खूप गमतीशीर माहिती आज आपल्याला वाटते की 1778 सालीसुद्धा बाहुलीचं लग्न लावलं जात होतं, पण आज इंटरनेट आणि टीव्हीमुळे आपल्या लहानग्यांच्या आयुष्यातली ती गंमत संपली आहे. तसंच त्यांच्या घरातल्या वाटण्या झाल्याचेही कागद होते आणि त्यात 350 भांडी होती. त्यात एका भांड्यावर लिहिलं होतं मनकर्णिका. आता मनकर्णिका हे कुठलं भांडं आपल्याला काही माहिती नाही, पण आपल्याला माहिती आहे की गंगाळं म्हणून पूर्वी जे प्रत्येकाच्या न्हाणीघरामध्ये असायचं ते गंगालय याचा अपभ्रंश आहे. तांब्याचा विशिष्ट आकार केला की त्यातलं पाणी हे गंगा होतं असा तो समज आहे आणि त्याचा त्या गंगाळ असा त्याचा ते पुढं अपभ्रंश झाला. तर त्यावरनं मनकर्णिका असावी का? कारण मनकर्णिका हे गंगेचं नाव आहे, गंगेची निरनिराळी नावं आहेत. पण मला माझ्या एकातल्या ओळखीतल्या एका माणसाने सांगितलं की पूर्वी प्रवासाला जाताना फिरकीचा जो तांब्या असायचा त्याला मनकर्णिका म्हणलं जायचं, कारण रस्त्यात कुठे बिसलेरी मिळायचं नाही, त्यामुळे घरनंच तुम्ही पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. आणि साहजिकच ती जी वाटणी झाली आहे त्यामध्ये या भांड्यांची पण वाटणी झाली आहे आणि ते मनकर्णिका नावाचं भांडं, तो तांब्या कोणाच्या तरी वाट्याला गेला. आणि मोडीतनं अशा अनेक मनोरंजक गोष्टी किंवा त्या काळी लोकं कशी जगत होती हे सुद्धा तुम्हाला वाचायला मिळेल. तुमचं ज्ञान वाढेल, तुमची माहिती वाढेल आणि तुमचं शब्द भांडारही समृद्ध होईल. आतापर्यंत आपण क पासनं ण पर्यंत अक्षरं बघितलेली आहेत आणि आता आपलं पुढचं अक्षर आहे त.